ते बरोबर सापडतात पहिल्या दुकानात सापडलो तो की डवचित होता आजीला किती फिरत आलो मी हा तरी मी लागू पांडुरंग विचार करतो ना आज हे खऱ्या माणसाकडे गेले पाहिजे खरे मी तिथे फोर्स केला का तुम्हाला नाही नाही उल्टा मी म्हटलं की अहो बायको बोलवते आत्या कायच करावं बापा किती होते त्या पोते मग तुमचीच लागली ती दे केत फुडले तुम्ही आम्ही जालना तालुका जालना जिल्हा जालना जिल्हा हं म्हणत्याकडे आहे बरोबर वर्षा 90 90 वर्ष 93 वर्षाचे हं

दिले ना आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला तुम्ही लिहून देता मग आता घेतली कोणती पोत घेतली बरं ही माळा घेतली का ही माळा घेतली ब आणि ही वाटी चांगली आवडली का तुम्हाला आता काय

शेंगा पडल्या की पडले आहेत किती पैसे अकराशे अकराशे हे माझा अरे बाप हे तर लई दहा दहा वीस वीस च्या भरपूर मोठा तुमचे तुम्हाला हे बी तुम्हाला हे बी तुम्हाला हं ना आणि ही माळा तुम्हाला ही गालाची ह ना काल तंना ह आणि हे वाटिक बाबाकडून तुम्हाला बाबा द्या वाट तुम्ही द्या तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं बाबा तुमचे एवढं अपवाढ वारला ही पैसे द्या मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या रुपये हजार रुपये नको झाले तेवढे पैसे पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं पाचशे पाचशे नको अजून कमी का द्या काय घ्यायचे घ्या तुम तुम्ही तुमच्या हाताने आता पाचशेची नोट द्यायची ती घेणार मला मत बरोबर म काही काढू नकोय भाई काय फोटो काढायचे फोटोच काढणं तर पास रे बाबा चा, फोटो चांगले नसते हो ना तुमचा मुलगा मुलगा मोठा पोरगा होता मोठा पोरग मेल भाऊ पोरग नेल निघले उतडते बायपूर आम्ही निघालेलो मला गरज नाही कशाची पाच एकर वाव रे सगळं चांगलं आहे मग पोरगा भारी होता भारी होता मग खात नव्हता दारू पित नव्हता तुम्ही म्हणण्याची मावाची आतीत ते मला तर मावा ती आत्या भाई हे जे आहे ते निघले निघलं मुकाट त्याला काय करणार हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये आता मी जपून जाऊन जपून आशीर्वाद आशीर्वाद हा आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला पाहतो मी काय म्हणतो चाल ए हे पॅक करून <laughs> दे त्यांना आजी तुमच्या शेंगदानी पडली तुम्ही अवघड केलं बरं भाऊ हे घरा तुमचं भाऊ हे देवाला सांगा की या लक्ष दे हे ठेवून द्या तुमची मोठा दोन आणि तीन आणि निक चार पाच सहा सात आठ नऊ दहा दिन एवढं गोष्ट कुठे हे तुमचे वीस घेतले ठेवू का काय चांगलं होते लय चांगलं कोणाच बर बाबा आजू प्रेम करते तुम्ही आता काय आता मात्र बोलता आता काय सांभाळत लागते ना सांभाळ लागत काय सांगतो

मी पाहिलं काठी नशी तुम्ही तिला नियोजन होत हा वर्षाचं ते इथंच ठेव तू फिरून फिरून इथं गेशील म्हणून